महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठे प्रमुख मानली जातात. त्यापैकी देवी पार्वती, यमाई आणि रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकविरा देवी. एकविरा देवीचे मंदिर महाराष्ट्रात लोणावळा येथील कार्ला गडावर आहे. एकविरा देवी ही प्रामुख्याने आगरी कोली समाजाची कुलदेवी मानली जाते. म्हणून मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या भागातील लाखो भाविक आपल्या शुभकार्याआधी एकविरा मातेचे दर्शन घेऊन नवस बोलतात. एकविरा देवीचे मूल निवासस्थान चौल आग्राव येथे होते. तेथे ती आपल्या 6 बहिणींसोबत राहत होती. शीतलादेवी, चंपावती, महाकाली, कृष्णाई, महालक्ष्मी, मरुआई आणि सर्वात धाकटी बहीण एकविरा आई. अशा या 7 बहिणी चौल आग्राव येथे वास्तव करत होत्या. आई एकविरा देवी ही धाकटी बहीण असल्याने तिचा मानपान कमी होत असे. एक दिवस एकविरा देवीने आपली सर्वात मोठी बहीण शीतला देवीला विचारले की तुम्हा सर्वांना खूप मानपान मिळतो, सर्व भक्तगण तुमचीच पूजा करतात, मी मात्र धाकटी असल्याने माझ्याकडे भक्तांचा ओघ कमी असतो. शीतला देवीने आपल्या धाकट्या बहिणीच्या मनातील व्यथा समजून घेतली व तिला सांगितले की तू हे आग्राव ठिकाण सोडून दुसऱ्या ठिकाणी वास्तवाला जा, म्हणजे भक्तगण तिकडे तुझ्या दर्शनाला येतील व तुला मोठा मान मिळेल. म्हणून एकविरा देवी आग्राव सोडून कार्ला डोंगरावर आली. त्याचवेळी पांडव त्यांच्या वनवासासाठी कार्ला जंगलात आले होते. देवी एकवीरेने त्यांना दर्शन दिले. पांडवांनी देवीला नमस्कार करून तिची सेवा करण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा देवीने डोंगरावर सुंदर मंदिर बांधण्याचे कार्य पांडवांना दिले, परंतु एक अट घातली की हे मंदिर एका रात्रीत बांधून तयार झाले पाहिजे. पांडवांनी मातेला तिचा आदेश पूर्ण करण्याचे वचन दिले, परंतु पांडवांना प्रश्न पडला की एका रात्रीत मंदिर कसे बांधायचे. म्हणून सर्व पांडवांनी घोर तपस्या करून 7 रात्रींची एक रात्र केली व आपल्या शक्ती सामर्थ्याने मंदिर बांधण्यास सुरुवात केली. पहाट होताच कोंबडा आरवला आणि पांडवांनी मंदिर बांधायचे थांबविले. पांडवांनी बांधलेले सुंदर मंदिर पाहून एकविरा माता प्रसन्न झाली आणि पांडवांना वरदान दिले की वनवासानंतर एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कुणीही ओळखू शकणार नाही.
चौल आग्राव हे एकविरा देवीचे माहेरगाव आहे. म्हणून चैत्र महिन्यात एकविरा देवीच्या मानाच्या पालखीत आग्राव येथील पालखीला पहिला मान असतो. कार्लाच्या मंदिरात एकविरा मातेसोबतच तिची नणंद तांबी जोगेश्वर मातेची मूर्ती आपणास पाहावयास मिळते. तसेच कालभैरव हा एकविरा आईचा भाऊ आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला एकविरा मातेच्या यात्रेच्या दिवशी कालभैरवनाथांची पालखी निघते. ही पालखी जेव्हा मंदिराजवळ येते तेव्हा आई एकविरा देवीच्या मंदिराचा दरवाजा उघडला जातो. आई एकविरेच्या कथेचा संदर्भ आपल्याला महाभारत, स्कंद पुराण, गणेश पुराण, काली पुराण या पुराणातून सांगितला जातो. खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेला कोळी बांधव जेव्हा त्याची नौका वादळात सापडते तेव्हा आई एकविरेचा धावा करतो आणि आई एकविरा सदैव आपल्या भक्तांना संकटातून वाचविते. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये एकविरा माते की जय लिहायला विसरू नका. धन्यवाद.